<laughs> बापरे, केवढा मोठा रावस आहे हा. जास्त रेट असतो.
थंडीमध्ये जास्त रेट असतो कारण की मच्छी वरती येत.
नमस्कार मंडळी, आज आलेलो आहोत आम्ही बेबी मावशींकडे मासे बघायला. चला कोणते कोणते मासे आहेत पाहूया. मावशी, हा कोणता मासा आहे?
हा रावस मासा आहे.
हा रावस.
हा रावस आहे.
आणि कसा आहे तो?
रावस हा 1000 रुपये किलो रावस.
1000 रुपये किलो.
हा, आणि हा 250 रुपये किलो.
हा कोणता आहे?
हा कटला मासा आहे.
कटला. हा समुद्राचा असतो का?
हा समुद्र, हा तलावाचा आहे कटला मासा.
हा तलावाचा आहे.
हा, आणि हा चांद पापलेट.
हा कुठला?
हा चांद पापलेट.
चांद पापलेट, समुद्रातलाच असतो.
हा चांद पापलेट समुद्रातला आहे. हा पण 800 रुपये किलो.
मावशी, कुठून आणता ही मच्छी?
हे आम्ही sasun dockवरून आणतो, कुलाबा.
Sasun dock.
हा,
मग तुम्हाला सकाळी सकाळी जावं लागतं का?
सकाळी 4च्या ट्रेनला जातो.
सकाळी 4ची ट्रेन पकडून तुम्ही ससून डॉकला जाता?
हा हो, तिथे 5 वाजेपर्यंत पोहोचतो आणि मग मच्छी घेऊन इथे 8:30पर्यंत येतो जाग्यावर.
हा का?
हा
मग तिकडे लिलाव होतो का कसं तुम्ही
हो, लिलावावरच. लिलाव असे टाकतात आणि मग ते लिलाव करतात. आम्हाला परवडतं तसं आम्ही घेऊन घेऊन येतो.
अच्छा अच्छा, हां हां. अजून कोणते कोणते मासे आहेत तुमच्याकडे मावशी?
सुरमई आहे ही बघा, ही सुरमई आहे. ही आता मी कापली.
अच्छा, आता कापली आहे तुम्ही.
हा, आता कापली, ती दिली 2 किलो. 1000 रुपये.
2 किलो गेलेली आहे सुरमई.
हा, 1000 रुपये किलो. ही बघा, 1000 रुपये किलो ही.
हां, अच्छा.
हा
अजून मंडळी, अजून बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे. हा मासा कोणता आहे?
हा राणी मासा आहे.
राणी मासा.
राणी मासा.
ओले बोंबील पण दिसते तिथे.
हो, ओले बोंबील. हे ओले बोंबील, हे ओले बोंबील आहेत. हे राणी मासा, हा राणी मासा आहे.
हा राणी मासा आहे.
आणि ही पापलेट आहे. ही नॉर्मल साधी पापलेट आहे.
पापलेट फ्रेश दिसत आहेत.
फ्रेश आहे,
कसे समजतील कसे फ्रेश आहेत ते?
फ्रेश आहे असे याच्यावरून समजते. इथे गावडी असते, ती लाल आहे का बघायची, मग समजते का फ्रेश पापलेट आहे.
लाल असेल तर फ्रेश,
हा फ्रेश, काळी असेल तर फ्रेश नाही.
काळी असेल तर फ्रेश नाही.
आणि हे सौंदाळा मच्छी, सौंदाळा, सौंदाळा.
मग ही कुठ सौंदाळा मच्छी.
हा
मंडळी, सौंदाळा मच्छी बघू शकतो आपण.
हा, ही सौंदाळा मच्छी.
अच्छा, ही पण फ्रेश.
हा, ही पण फ्रेश आहे.
डोळ्यांवरून पण कळू शकतं का?
हा, डोळ्यावरून पण कळू शकते ही फ्रेश आहेत की नाही. आणि हे बांगडे, हा बांगडा मच्छी आहे, हा पण फ्रेश आहे.
हा बांगडा आहे आणि लाल असेल तर फ्रेश.
हा गावडी असेल तर तो फ्रेश आहे.
अच्छा, प्रॉन्स बघू शकतो मंडळी आपण. प्रॉन्स कसे किलो आहेत?
हे 400 रुपये किलो.
400 रुपये किलो. प्रॉन्सचे मावशी वेगवेगळे प्रकार असतात ना, हे कोणत्या प्रकारचे आहेत?
हो हो, हे व्हाईट आहे, दुसरे काळे असतात, पिवळे असतात.
व्हाईट, काळे आणि पिवळे.
हा,
खायला कुठले सगळ्यात टेस्टी?
लालवाले टेस्टी असतात सगळ्यात.
लालवाले सगळ्यात टेस्टी.
हा लाल, हा मोठे असतात, ते समुद्राचेच असतात.
ते समुद्राचे असतात का?
ते संपले.
अच्छा, ते संपलेत आता. त्या पाटीमध्ये पण आम्ही काहीतरी बघू शकतोय.
मांदेली, मांदेली
<laughs>
दाखवते. ही मांदेली आहे.
मांदेली आहे का?
हा, ही मांदेली आहे. ही तारली मच्छी आहे, तारली.
तारली, तारली मच्छी.
माझा मुलगा म्हणतो की हे सगळं फ्रेश ठेवलं ना की पटापट सगळं माल संपतो मम्मी.
हम्म.
हा, मी म्हणाली त्याला इथे फ्रेशच लागतं आणि फ्रेशच आणते, त्याच्यामुळे लवकर संपतं.
पीस एकदम बर्फीसारखे दिसतात.
हा,
छान असे पीस दिसतात.
छान दिसतात पीस बर्फी टाईप. रावसाचे पीस बर्फी टाईपच होते,
फ्रेश फ्रेश मच्छी छान लगेच कळून पण येते अशी.
कळून येते. हा,
त्याची ग्रेव्ही पण करता येते ना मावशी?
त्याची ग्रेव्ही करता येते, फ्राय करता येतं, दोन्ही करता येते.
फ्राय आणि ग्रेव्ही दोन्ही करता येते. मावशी, सगळ्यात महाग मच्छी कोणती असते?
सगळ्यात महाग मच्छी रावस आणि सुरमई, पापलेट.
रावस, सुरमई आणि पापलेट सगळ्यात महाग मच्छी.
सुरमई, पापलेट, हा सगळ्यात महाग.
200चे दोन.
हेच तर खाणार आहेत ना, हे आवडतं ना. आता डेक पण खायला लागली आहे.
हो का? देख जा, सवय कर तिला.
नाही, पहिले नव्हती खायची.
हा, आता ती माझ्याकडे एक कस्टमर येते ना, ती एकदम अशी सुकलेली दिसते. जेव्हा दिसते पण चेहरा वगैरे सगळा सुकलाय. ती सांगते आई वडिलांनी मच्छी खायला घातली नाही म्हणून आम्हाला.
मावशी, आता ओले बोंबील फ्रेश आहे हे कसं सांगाल आता?
ओले बोंबील पण असे कडक पाहिजे दिसायला. हा, कडक पाहिजे असे लागायला, मग ते फ्रेश वाटतात.
कडक पाहिजे.
आणि एकदम असे गळलेले असते की ते नरम असतात, भरपूर नरम.
अच्छा अच्छा अच्छा. ओके.
एकदम फ्रेश आहे सगळं.
अच्छा. आणि हे कितीचे आहेत आता आम्हाला देताय तुम्ही?
हे 200चे,
200चे आहेत. अच्छा.
200चे 8.
200चे 8.
आता सध्या महाग आहेत म्हणून, नाही तर मी 100चे 8 8 10 10 देतो.
ओके.
मावशी लावणार पण नाही एखादा वर.
लावते लावते
<laughs>
अशी मावशी आमची खूप दिलदार आहे. हो.
लावते ग बाई. मी पण मोजले, तू 8च घेतलेस म्हणून.
नाही, मी अंदाजे टाकले, मी बघितलंच नाही.
मी लावूनच देणार होती.
असं कोळंबी पण वरती लावून देते मावशी.
मी नाराज नाही कोणाला करत, म्हणून माझा बिझनेस चांगला चालतो.
मावशी म्हणतायत त्या नाराज नाही करत कोणाला, म्हणून त्यांचा बिझनेस चांगला चालतो.
म्हणून चांगलं.
मंडळी, तुम्ही पण इकडे या मावशीकडे, तुम्ही पण नाराज नाही होणार. <laughs> मावशी, ॲड्रेस सांगून टाका मग आता.
46 नवरत्न hotel च्या बाजूला,
नवरत्न hotel च्या बाजूला, 46 सेक्टर, सीवूड.
सेक्टर से 46 सीवूड, नवरत्न hotel च्या बाजूला.
अच्छा. मंडळी, नक्की भेट द्या मावशींच्या या छोट्याशा व्यवसायाला.
हा हा, करावे गावामध्ये. इथून एक तास लागतो CST ला जायला.
करावे गावात.
मग तिथून 10 मिनिटं लागतात या टॅक्सीला जायला. टॅक्सीतून मग तिकडे गेल्यावर मग आतमध्ये जायचं, लिलाव चालू असतात. तो लिलाव घ्यायचा, परत हमालाकडे द्यायचा. हमाल सगळं ते पाठीवाल्यांकडे येतो. मग सगळं माल भरला की टॅक्सीमध्ये टाकायचं आणि CST ला परत यायचं. तिथून हमाला ट्रेनमध्ये ठेवतो पाठी. तिथून आपण इथे घेऊन यायचं सीवूडला. सीवूडवरून हमाल इकडे रिक्षामध्ये देतो बसून. मग इथपर्यंत यायचं घेऊन.
अच्छा.
हा
मंडळी, समजू शकता तुम्ही, त्यामुळेच मच्छी महाग असते.
हा. आणि मच्छी आता थंडीच्यामुळे खोलवर गेली, खोल पाण्यामध्ये गेली.
थंडीमध्ये नसते म्हणजे मच्छी कमी मिळते का?
मच्छी थंडीमध्ये कमी मिळते आणि कमी मिळाल्यामुळे तिचा भाव जास्त वाढतो, रेट तिचा जास्त जास्त असतो. हा, थंडीमध्ये जास्त रेट असतो कारण की मच्छी वरती येत नाही.
थंडीमध्ये जास्त रेट असतो. हां हां
हा, वरती थंड पाणी असल्यामुळे मच्छी वरती जास्त येत नाही, ती खाली खोलवर जाते आणि त्याच्यामुळे मग माल कमी मिळतो होडीवाल्यांना.
हां. अच्छा.
होडीवाल्यांना माल कमी मिळाला की ते रेट जास्त लावतात.
मग त्यांनी जास्त रेट लावला की आम्हाला इकडे रेट जास्त लावायला लागतो.
अच्छा.
हां हां, मग ते तसे त्याच्यामुळे रेट जास्त लावल्या जातात.
त्याच्यामुळे बदलते असतात रेट.
नाहीतर असे आमचे नेहमीचे नॉर्मल रेट असतात.
अच्छा.
जास्त जास्त रेट घेत नाही.
अच्छा.
जास्त रेट घेतली तर मार्केटमध्ये कोणी येणार नाही.
कोणी येणार नाही.
हां, आणि ते काही ठेवण्याची वस्तू नाही. ती आज आणली की आजच संपवायला लागते.
अच्छा.
उद्यापर्यंत एक हां, उद्यापर्यंत ती खराब, म्हणजे 2 दिवस अशी राहते, तिसऱ्या दिवस ठेवू शकत नाही, फेकावी लागते.
बरोबर, हां. खराब होऊ शकते. हं. अच्छा.
हां, त्याच्यामुळे मग आता मच्छी पण पूर्ण कमी कमीच आणतो आम्ही.
बरोबर.